लोकांच्या सुखदुःखात येणं, काम करणं कशी होती? त्यांचं ह्या मागील जे काही त्यांना मुदतही बऱ्यापैकी त्यांना मिळाली होती काम करण्यासाठी. काम कसं समाधानकारक आहे का? हे जवळ लोक, गावची जी लोकं आहेत ती त्यांच्या कामात समाधानी आहेत का?
नाही, समाधानी आहेत, जुन्यांचे आहेत.
हां.
म्हणजे आहेत, येते ते सुख दुःखात येतात ते.
येतात, बोलवलं तर येतात.
येतात.
बरोबर. आता हे सगळं झालं, मात्र विकास कामांबद्दल कसं आहे यांचं, म्हणजे हे लोकांनी काम केले का विकास कामं?
नाही, आता ते सत्तेच म्हणलं विकास कामं चालूच आहेत त्यांची.
विकास कामं चालू
चालूच, जे सत्तेत आहेत त्यांचे चालूच आहेत ना.
चालूच आहे.
हां.
म्हणजे एकंदरीत जवळे गावची लोक समाधानी आहेत त्या.
समाधानी आहेत.
दादा, निवडणुका जवळ आल्यात, काय वाटतं, ही जुनी लोक होती, लोकांच्या सुखदुःखात आली का?
आली ना.
आली ना?
येतात. हा, कामं झाली भरपूर या वर्षी तर.
कामं झाली जवळ्यामध्ये, विकास कामं पण बऱ्यापैकी झाली.
झाली ना.
पण आता ही जी लोक जे आहेत, जी आता हे नवीन नवीन चेहरे आलेत व ही आता म्हणतात की आता उभं राहणार आहेत, ह्या नवीन चेहरे जे आता ह्या ठिकाणी आलेत, त्यांच्याबद्दल लोकांची भावना काय आहे नक्की? ही ही
त्याबद्दल काय आता लोकांचं म्हणणं ज्याच्या त्याच्या मनावर आहे. लोकांना तिकडं वर फेस काढले, पण इथं तरी काय आहे?
हां हां हां.
हा, फेस काढलेलंच आहे इथे बी.
<laughs>
अहो, वरती तर कुठेतरी जुळवाजुळवी चालली, फिसकटले काय? दोन राष्ट्रवादी एकत्र येतात. हा?
<laughs> काय सांगता येतं वरच आपल्याला?
इलेक्शन पुरते येतात.
हा?
नाही सांगता येतं वर.
निवडणुकीपुरती एकत्र येतात.
हा, मग काय आता ते स्पष्ट दिसते ना, निवडणुकीप्रती येतात ना, तशी बाजूलाच आहेत.
काम करणारा माणूस पाहिजे.
हां, काम करणारे पाहिजे.
आलेले आहेत.
हो.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड.
दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात.
हो.
आता ह्या निवडणुकामध्ये जी जुनी लोक निवडून आली त्यांनी कामं केली आहेत का, काय वाटतं?
हो, केल्या, थोडेफार कामं केल्यात, काही राहिल्यात.
हम्म.
आणि आता यांनी काय झालेलं आहे, फक्त आहे ना देश दुडीला न्यायचं काम चालवलेलं आहे.
हम्म.
यांना काही येणं नाही समाजाचं.
हम्म.
यांना फक्त यांचे कसे खिसे भरता येतील, काय होतील एवढंच यांच्या डोक्यात आहे.
हम्म. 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 हम्म.
हे काय करतात, हे सगळं पक्ष परत एकत्र येतात, सगळे पक्ष परत चुथाडा करतात त्याच्या फायद्या, ज्याच्या त्याच्या फायद्यासाठी जो तो पाहतोय. यांना काही समाजाचं घेणं नाही देणं नाही आहे.
बरं, हां.
बाकी काहीच नाही, काय नाही. जिल्हा परिषद असू, कंच पंचायत समिती असू, ZP असू, कंच असू, हे फक्त यांचेच खिसे भरण्याकरता हे लक्षण आणि हे कार्यकर्ते सगळे एकत्रित येतात, बाकी काही नाही.
ठीक आहे, हे सगळं झालं. मग आता दोन राष्ट्रवादी आज वेगळे लढतात, हे सगळे पक्ष दुटप्पी आहेत.
अहो, यांचे फक्त राजकारणामुळेच आहे, यांच्या फायदा करताच आहे. हे फक्त समाजाला भूल दाखवतात, आमकं करायचे, फलानं करायचे, बिस्तानं करायचे. यांना समाजाचं काहीच घेणं नाही आहे.
फक्त राजकारण.
फक्त राजकारण करायचं, यांचे खिसे कसे भरायचे एवढंच यांना माहिती आहे. याच्या व्यतिरिक्त काहीच माहिती नाही यांना.
बरं, हे झालं सगळं. मात्र आता ह्या ठिकाणी ही जी लढाई होती, माणूस बघून मतदान करायचं, विकास काम करणार.
तसं तर माणूस बघूनच मतदान केलं पाहिजे.
बरं, आता तुम्ही जुनी जाण.
आणि त्याही बी तुम्हाला सांगतो साहेब, तिथं त्या खुर्चीवर गेला का त्या माणसाची नीतिमत्ता बदलती, ते त्याच्यात बरोबर कॅच करून घेतात. जसं कसं एखादं लोखंड लोखंडा लो चिंबक लोखंडाजवळ नेला त्याला बरोबर पकडा, तसं हे कॅच करीत आणि बरोबर त्यांना ते आपल्यासारखंच करून घेतात.
पण मग या मतदार
आज आज हे बघा तुम्ही, जे गरीब आहे ते गरीबच राहिले, जे कार्यकर्ते ते कोट्यवधी रुपये पैसे कमवून झालेले राजकारणात येऊन.
हां, राजकारणात येऊन.
असं सांगा एखादा शेतकऱ्यांनी कुठं बा राजकारणात गेला आणि त्याला 2 रुपये मिळाले असे आहेत का? यांना आहे का शेतीमालाचं काही घेणं नाही देणं नाही, काहीच नाही आहे. समाज कुठं चालला याला काय घेणं, यांना फक्त यांचे खिसे भरायचे, यांची मजा मौज कसं होईल एवढंच पाहतात ते.
बरं, मला एक सांगा, ठीक आहे, आता आता निवडणुका आल्यात, आपण तुम्ही जुनी जाणती माणसं आहेत. निवडून देताना कसा माणूस आता निवडून दिला पाहिजे?
मस्त कार्यकर्ता द्यावा चांगला, त्याने समाजाला म्हणजे असं समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, शेतकऱ्याच्या हिताचं काहीतरी बोलला पाहिजे, काहीच नाही आहे.
मग असं कार्यकर्ता सध्या उभं राहिले जे चेहरे तुम्हाला दिसतात त्यापैकी असं कोणी आहे का?
अहो काहीच ती सगळी मी सांगितलं ना, तिथं गेलं ती सगळी त्यांच्याबरोबरच घेत ना ओढून त्यांना ते. एका नमच सच्चा कार्यकर्ता आहे, त्यांच्याजवळ गेला का ते बरोबर त्यांना कॅचअप करून घेतात, ओढून घेतात. नको बाई असं नाही करायचं, अशाने असं करत असलं तर बघ काम केला नाही, कायलाच बाजार नाही शेतकऱ्याच्या बा मालाला.
सरकार विषयी नाराजी.
सहकार विषय म्हणजे नाहीच आहे ना, सहकार बी स्वतः यांचेच आहे सगळे ना, फक्त नुसतं सहकार नावाला आहे, बाकीचं आहे का शेतकऱ्याला आहे का त्याच्यातून काय?
पण हे सगळं
शेतकरी एखादा बोललाय त्यालाच परत हे करायचं, तू बोलू नको, तुला नाही काय कळत, गपचीप बस.
निवडून कसा माणूस दिला पाहिजे आता?
मग निवडून मग कार्यकर्ता चांगला सच्चा दिला पाहिजे, पण तिथं गेला तो त्याच याच्यावर जातो ना, त्याला बरोबर ते कॅचअप करून घेतात आणि आपल्यासारखंच करून घेतात. एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काय.
इथं विवेकदादा वळसे पाटील या ठिकाणी निवडून आले होते, काम कसं आहे त्यांचं?
हा करतात ना, थोडंफार काम करतात ते, काय सगळीच कामं करतात का? थोडं करायचं थोडं राहून द्यायचं, परत मोर्चा इलेक्शनला तर पाहिजेच ना कामं सगळं.
बरोबर.
एकच जर 5 वर्षाला सगळी कामं केली तर मोरं काय करायचं यांनी?
लोकांच्या सुखदुःखात येणं कसं काय काम आहे?
हा येतात जात्यातच कधी मध्ये, जसं त्यांना टाईम भेटत तसे येतात जात्यात ते.
येतात.
हो.
आता मग ही जी आहे नवीन चेहऱ्याला संधी मिळेल का जुनाच माणूस इथं परत राहील?
आता हे जुनेच राहणार आहेत, नव्यांना काय संधी देणार आहे ते? त्यांच्या त्यांच्यातलीच धरणार आहेत. आता काय चालले बघा, वळसे वळसे बस समजा वाळून वाळून असं म्हणजे अशीच चालल्यात नाही, त्यांच्या त्यांच्यातच लावालावी चाललेली आहे ती, त्यांच्या त्यांच्यातच बरोबर त्यांनी घरं भरावे. हा जरी पडला तर तो आला तरी तो आपल्याच यांचा माणूस आला ना, असं आहे, बाकीचं काहीच नाही.
म्हणजे म्हणजे ही जी लढाई आहे, ही कुस्ती ही ठरवून केलेली कुस्ती आहे का?
ठरवून केलेली आहेत कुस्त्या यांनी.
बरोबर ना?
हो. आता दुसरी सर्वसामान्य माणसंच नाही ह्या कार्यकर्त्यांनी ठरवलं कधी चला सर्वसामान्य माणूस दे, बाकी कोणी लढायचं ना आपण त्याला पाठिंबा द्या. असं कधी ऐकलंय तुम्ही राजकारणात?
हम्म.
आज किती वर्ष झाले कधीच नाही आहे बघा, आहे का कधी असं चला बा बाकी कोणालाच नाही आहे, सर्वसामान्य एखादा माणूस द्यायचा आणि त्याला सर्वांनी पाठिंबा कार्यकर्त्यांनी द्यायचा बा, असं झालंय कधी?
म्हणजे दोन्ही वळसे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत का?
हा मग काय तसंच आहे तर काय, आणि ते परत एकच येणार सगळी.
<laughs> म्हणजे हे आता नवीन चेहरा जो दिसतोय, एका बाजूला विवेक वळसे पाटील आणि दुसऱ्या बाजूला
हां हां बरोबर. हे आता रवी शेठ वळसे.
रवी शेठ वळसे.
हा मग आता ते काय नंतर एकच जागी येणार ना, परत काय झाले त्यांचं त्यांचं काय भरोसा आहे कार्यकर्त्यांचा?
मग आणि लोकांनी समजा आता रवी वळसे विश्वास ठेवला लोकांनी मग.
लोकांनी फक्त ना नाही नाही कोणच्यावर ठेवता विश्वास, कोणच्यावर ठेवायचा विश्वास सांगा मला तुम्ही, कोणच्यावर ठेवायचा विश्वास?
हा,
सगळे तिथं गेले का परत तसून तसे. मी तुम्हाला सांगितलं ना, 5 वर्षात 7, 8, 10 कामं केली किंवा वर्षात एखादं 2 कामं केली, बस झालं त्यांना. आणि परत मोर्चा GDPला नको का परत?
नाही, वळसे कंपनी एकच होणार.
सगळे एकत्रच होणार. आजही तसंच आहे सगळीकडे बघा.
हा ना.
आज भाजप, राष्ट्रवादी, परत शिवसेना सगळी एकच झाली का नाही?
बरोबर आहे. दोन राष्ट्रवादी गरज पडले एकत्र झाले, तसे एकमेकाला शिवाय देणार आणि तसं पाहायला गेलं
एकत्रच झाल्या. भाजपचं पण तसंच आहे. आता यांना म्हणायचं ते अमकं झालं, फलानं झालं, बिस्तान, आता ही सगळी परत एक झाली.
आणि दोन शिवसेना एकत्र झाल्या.
आणि काही बोललं तर आता आपण बघतो रोज संध्याकाळी बातम्यांना काही झालं का ते परत एक जागी येते संध्याकाळी, तो त्याला टॉर्चर करतो, तो त्याला टॉर्चर करतो, का परत आलो तो म्हणतो नाही मी तो राजकारण उघडं पाडी, हा म्हणतो तो राजकारण उघडं पाडी. म्हणजे फक्त यांनी काय करायचं, पाठीखाली कोंबडं डालूनच ठेवायचं, त्याला आरूनच द्यायचं नाही. जो आरण त्याला लगेच हे करायचं.
त्यावेळी मतदारांनी विचार केला पाहिजे.
मतदारांनी खरंच विचार केला पाहिजे. आणि जरी केला मतदारांनी विचार, समजा मला म्हणणं हे पाहिजे तर हे पाहिजे असं जरी विचार केला आणि दिलं मत निवडून, तरी परत ते त्याला त्यांच्यात घेतातच ना त्या पक्षात, आणि ते त्याला त्याच्यासारखंच करतात.
घेतात.
एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही.
बरोबर. यापूर्वी जिल्हा परिषदेतलं कोण निवडून आलं होतं माहिती आहे का तुम्हाला?
बंटी पाटील.
विवेकदादा वळसे पाटील.
हां.
पण मग ह्या लोकांनी काम केलेत का? लोकांनी सुखदुःखात आलेत का?
नाही, आहेत, सुखदुःखाला आहे ना, ते येतात, ते काम करतात ते.
कामं कशी आहेत त्यांची?
चांगले काम आहेत, रस्त्याचे कामं चांगले केले आमचे दादा त्यांनी.
रस्त्याची कामं केली, विकास कामं केली, हे सगळं झालं.
हा.
लोकांच्या सुखदुःखात पण येत आहे सांगताय. ह्यांना परत लोक संधी देतील का?
ते मागची कामं बघून देतील ना लोक संधी मग.
देतील ना?
देतील ना संधी.
मागची जी कामं केले ते
हा, कामाची पावती आहे त्यांची, संधी देणार लोक त्यांना मग.
संधी देतील.
हा.
आता हे जे नवीन चेहरे आलेत, नवीन चेहऱ्याला संधी द्या असं लोक म्हणतात, मग तीन नवीन चेहऱ्यांना लोक यावेळी जवळे गावचे लोक मागं उभं राहतील का नवीन चेहऱ्यांच्या?
नाही तर जे करतो तर जसं असं पाहून लोक मतदान करतील त्यांना ना.
हां.
काय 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 काम काय त्यांच्या गावातून समजा बाहेर आले तर आता मग कसं असं काम लोक मतदान करतील त्यांना बघूनच.
ह्या सर्व जुन्या कार्यकाळामध्ये विवेक वळसे पाटलांचं काम कसं होतं?
चांगलं काम आहे त्यांचं, चांगलं काम आहे.
काम चांगलं. एकंदरीत संधी भेटते का लोक परत देतील.
हा, देते देते. हां, देते.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आल्यात. ही जी जुनी लोकं होती इथं जिल्हा परिषद कोण निवडून आलं तुम्हाला माहिती आहे का?
आपलं बंटी पाटील.
विवेक वळसे पाटील. तर ही जी लोक आहेत त्यांनी कामं केलेत का? व जवळे गाव जे आहे या गावामध्ये त्यांची कामं आहेत का?
आहेत ना, काम आहेत ना.
कामं आहेत. जवळे गावामध्ये त्यांची कामं आहेत?
आहेत ना, बंटी पाटलाचे काम आहेत.
आहेत. चेहरे जे आहेत ते नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते का?
काय भरोसा आहे त्याचा?
नाही.
मतदान शेवटी मतदान आहे.
एकंदर तुम्ही जुने जाणते माणसं दिसता, गावामध्ये फिरता, लोकांचा कल काय वाटतो, नवीन का वाटतो का?
बंटी पाटला वाटतो.
विवेक वळसे पाटलांका गाव विवेक वळसे पाटलांनी मागं उभं राहील जवळ राहू शकतो.
राईट.
दादा नमस्कार. हे आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लागल्या, कालच घोषणा झाली. ह्या जवळे गावामध्ये आपण आलो होता. ह्या गावामध्ये जी जुनी जी लोकं निवडून आली होती त्यांची कामं आहेत का, त्यांनी कामं केलेत का? यापूर्वीचे जे यापूर्वी इथं निवडून कोण आलं होतं माहिती आहे का तुम्हाला?
यापूर्वी निवडून मला वाटतं पलीकडचे झाले होते ना.
काय नाव?
वळशांचेच आहेत ना.
विवेक वळसे पाटील.
हां.
काय त्यांचं काम आहे का?
त्यांचंच काम आहे इथं तर आहे. आता काय परिस्थिती ही पांगापांग झाल्यामुळं काय सांगता येत नाही, पण त्यांचंच काम आहे खास. बस.
लोकांच्या सुखदुःखात येतात का ते?
हा, येतात ना, येतात ते बी येतात, ती पुढची पार्टी येते.
हं.
आता काय.
मग हे नवीन नवीन चेहरे आता सध्या उभं राहिलेत, बरोबर?
हा, नवीन आहेत चेहरे, नवीनच आलेत आता पूर्ण चेहरे हे सगळे.
हं, हं.
पण आता वळसे पाटलाची बाजू होईल सरस असा अंदाज आहे.
हं.
म्हणजे आहे त्यांचीच पब्लिसिटी आहे सर पूर्ण हे, म्हणून सांगतोय आपण.
हं. जवळे गावांचं लोकांचं काय म्हणणं आहे पण नक्की?
जवळ गावातली बी जे आहेत त्यांचीच बाजून लोक आहेत.
त्यांच्याच बाजूने.
हा.
आता हे नवीन बदल होईल बदल होईल म्हणणार त्यांच्याबद्दल काय?
बदल होईल काय आता ते काय आता काय होतंय पुढचं काय सांगता येते, पण अंदाज तर हाच आहे आपला.
गावचा अंदाज.
हा, गावचा अंदाज, पब्लिक सिटी बुवा त्यांच्याकडून कशी आहे काय नाही, असं ह्या अंदाजावरच सांगतोय का पब्लिक सिटी चांगली आहे त्यांच्याकडून. मग आता काय पुढच्या बाता आता त्यांच्या होतात, काय होतील काय माहिती आता.
विवेक दादा होत.
हा, एक नंबर काम आहे त्यांचं आणि तेच निवडून येणार.
कसं आहे काम त्यांचं? हां.
आता बी उभे राहिले तर येणारच निवडून 100%.
आता हे नवीन नवीन चेहरे समोर येतात ते त्यांचं
काय नाही, नवीनला काय आहे, कामं नाही फिमं नाही, कशाला नवीन चेहरे लागत आहेत? हेच जुनी चांगली आहेत.
नाही ना?
हां,
बोललं जाते बदल होणार आहे, बदल होणार त्यांचं.
काही नाही बदल होणार. लाखो रुपयांची त्यांची कामं आहे तिकडं, पण काय बदल होणार?
हं.
होणार नाही बदल. हे विवेकदादाच येणार.
गावामध्ये असता, जुनी जाणती माणसं आहेत तुम्ही, काय वाटतं तुम्हाला, काय हे गावचा कल कुणाच्या बाजूने राहील?
हो पेपर द्या.
वळसे पाटलांच्याच.
वळसे पाटील. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आल्यात.
बरं
कालच घोषणा झाली, 5 तारखेला मतदान आहे.
बरं
आता आपण ह्या तुमचा जो जवळी गाव आहे ह्या गावामध्ये यापूर्वी जे निवडून लोक आले त्यांची कामं आहेत का?
बरं. आहेत ना.
कामं आहेत. याआधी कोण जिल्हा परिषद निवडून?
हे पहा, आम्हाला एवढं सांगायचं, आम्हाला जे वळसे पाटील उमेदवार देईन त्याला आम्ही मतदान करू, विषय संपला.
वळसे पाटलांना.
बस.
हे तर कामं कोणाची आहेत पण?
सगळ्याचीच कामं आहेत, आहेत ना कामं
कामं आहेत. वळसे पाटला विश्वास आहे तुमचा?
आहे ना, त्यांचीच माणसं आम्ही वळसे पाटलाची.
वळसे पाटलाच्या कुठंतरी बदल होईल अशी चर्चा चालू आहे अख्ख्या.
नाही सांगतात आम्हाला ते, नाही सांगतात ते, नाही सांगतात आम्हाला काय होईन नवीन तर पुढे बाग पुढची राहील.
नाही सांगता येत. नवीन नवीन अहो पण नवीन नवीन चेहरे आले, त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं काय म्हणून आम्ही फक्त वळसे पाटलाची माणसं, आम्हाला तेवढंच सांगते. आम्ही त्या जो उमेदवार त्याला आम्ही मतदान देऊ शकतो.
रवी वळसे पाटील.
वळसे पाटील
वळसे पाटील.
पुढं बघा,
हं?
दादा.
काय उमेदवार अजून जाहीर झालेले नाही, त्यामुळं आता लगेच काय सांगता नाही.
हां.
जे आता जे बोर्डावर ज्या वेळेस येतील, किती येतील ते तिथून पुढं सांगता येईल.
नाही. हां, बरं. आपलं मी तुम्हाला असं विचारतो, कोण निवडून येणार हे महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं असं आहे, या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये यापूर्वी विवेक वळसे पाटलांचं काम होतं का?
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. परत संधी मिळेल का त्यांना?
आता लोक जनमत आहे शेवटी, माझ्या एकट्याच्या मनावर आहे का ते?
तुम्ही आता नाही, तुमच्या एकट्याच्या मतावर नाही, पण तुम्ही आता लोकांना फिरताय, तुम्हाला थोडाफार अंदाज असेलच.
हां हां, नाही ना, आम्ही कायला फिरवतो एवढं नाही.
<laughs>
हे ना बंटी दादा वळसे पाटील.
वेगवेगळं. आता निवडून आल्यानंतर त्यांना मोठा कार्यकाळ मिळाला होता, त्यात त्यांनी कामं केलेत का? लोकांच्या सुखदुःखात आलेत का?
हो, आता आमच्या गावात तर भरपूर काम केलेलं आहे, सुखदुःखात सामील आहेत, चांगलं काम आहे त्यांचं.
हं, हं. त्यांचं काम चांगलं आहे.
हो.
एकंदरीतच ह्या याच्यामध्ये लोक त्यांना पुन्हा संधी देतील का?
हो, निश्चित द्यायला पाहिजे, कारण जे काम करतात त्यांना संधी दिलीच पाहिजे.
हं. हे सगळं झालं, मात्र नवीन चेहरे आता समोर येतात ते, त्याच्यामुळे अनेक चेहरे येतात, फ्लेक्स लागले. तुम्हाला माहिती आहे का समोर काही चेहरे?
नाही, त्यांच्याबद्दल नाही माहिती मला.
हां.
आता आमच्या इकडं पहिल्यापासून म्हणजे साहेबांपासून, वळसे पाटलांपासून आमची निष्ठा एकाच पक्षावरती आहे आणि ती राहील. त्यांचं कामही चांगलं आहे, त्यामुळं दुसऱ्यांविषयी विचार करण्यात अर्थ नाही.
असं नाही, नवीन चेहऱ्याला संधी देतील असं वाटत नाही का लोक?
आता ते लोकांच्या मनावर आहे ना, लोकांच्या मनातलं आपण काय सांगणार.
हां. एकंदरीत काम चांगलं आहे.
काम चांगले, आमच्या गावासाठी पण चांगले, तालुक्यासाठी पण चांगले, त्यामुळे त्यांनाच संधी द्यावी अशीच इच्छा.
हं. जुने चेहरे आहेत समजा, त्याच्याऐवजी नवीन चेहरे आता सध्या दिसतात, ते फ्लेक्स लागलेत, तर नवीन चेहऱ्याला लोक संधी देतील का? काय काय वाटतं नक्की? का जुन्यांचीच कामं चांगली आहेत?
तसं एकंदरीत पाहता नवीन जरी चेहरे समोर आलेले असले तरी लोकांनी हे विसरून जाता कामा नये की जे जुने चेहरे आहेत त्यांनी काम काय केले, लोकांच्या सुखदुःखात सुद्धा सामील झाले.
हं, हं, हं,
आता आमची आजी वारली होती तेव्हासुद्धा बंटीदादा आमच्या घरी येऊन गेले, दुःखात सामील झाले आमच्या.
हं.
आणि तसं पाहता आमच्या गावासाठी आणि तालुक्यासाठी बंटीदादांचं काम तसं चांगले,
चांगलं आहे.
एक उत्कृष्ट पद्धतीचं त्यांचं काम आहे. विचार करण्याची एक दृढ क्षमता आहे त्यांच्यात आणि त्याच्यामुळं माझं तरी म्हणणं आहे की बंटीदादांना संधी द्यायला पाहिजे.
नवीन चेहऱ्याबद्दल काय म्हणणं आहे? बदल व्हावा अशी तर चर्चा होईल लोकांमध्ये, लोकांचं म्हणणं आहे.
आता तसं पाहायला गेलं तर नवीन चेहरे आत्ता समोर आले, त्याच्याबद्दल अजून काही लोकांना माहिती नाहीत की ते काम करू शकतील का काही करतील, याच्याबद्दल अंश शाश्वती नाही.
हं. बंटीदादा विश्वास तुमचा.
हां, कारण काम करतील याची खात्री आहे आम्हाला.
विवेकदादा वळसे पाटलांना ओळखतात?
हो.
काम कसं आहे त्यांचं?
चांगलं आहे काम त्यांचं.
गावात काम आहेत का त्यांचं?
हां, गावात कामं केले आहेत त्यांनी. चांगली कामं आहे त्यांची.
कामं चांगली आहेत. आता हे ज्यांची कामं चांगली आहेत असं म्हणतो मी, सध्या तरी कुठेतरी वातावरण बदल होईल असं लोक म्हणतात. ते जुन्या चेहऱ्या नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते.
हो, तसंही होऊ शकतं.
होऊ शकते.
हां, होऊ शकतं.
आणि सध्या नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते असं म्हणणं आहे तुमचं.
हां.
मग कामं जर चांगले असतील बदल का बरं?
बदल आता प्रत्येक ठिकाणी बदल होत चालला, मी इथे बदल व्हायलाच पाहिजे ना थोडाफार.
बदल झाला पाहिजे.
हां.
नवीन चेहऱ्याला संधी दिली, त्याचंही काम पाहिलं पाहिजे.
हां हां हा, जुने जुने म्हणल्यानंतर नवीनला संधी मिळालीच पाहिजे ना.
नवीनला संधी मिळाली पाहिजे. ठीक आहे. काय वाटतं, नवीनला संधी मिळाली पाहिजे असं लोक म्हणतात? नवीनला संधी मिळाली पाहिजे असं लोक म्हणतात.
काय करायचं त्याच्यात आपल्याला? आता काय माहिती आहे?
नाही, बोलायचंच नाही. गाव कोणतं आहे?
हेच आहे. नवीन असो, जुना असो, कोणी असो, ज्याच्या त्याच्या पद्धत.
शेतकरी नाराज आहे म्हणतात सरकारवर.
कशा आहे, काय करायचे नाराज होऊन कोणच्या?
नाही.
कोणच्यावर नाराज व्हायचं काय काम आहे आपलं आपण?
शेतमालाला बाजारभाव नाही.
कोण म्हणलं बाजारभाव? मस्त बाजारभाव आहे.
नाराज नाही का शेतकरी सरकारवर?
नाही नाही, अजिबात. कसं नाराज राहायचं काय काम आहे? दुसऱ्यावर नाराज राहायचं काय काम आहे आपलं? तुमच्यावर नाराज राहायचं काय काम आहे माझं?
बरोबर.
बस.
परिषद पंचायत समिती निवडणूक आता जवळ आल्यात, काय वाटतं जवळ गावामध्ये लोकांचा कल कुठं राहील? सत्ताधाऱ्यांबरोबर राहील, विरोधी लोकांबरोबर राहील, नवीन चेहऱ्याला संधी मिळेल, काय वाटतं?
आमच्या इथं बंटी पाटलालाच सगळं मतदान होईल आणि आमच्या वळसे पाटलांचं काम पण आहे.
हं, हं,
आमच्या लायगुडी मळ्यातला मुख्यमंत्री सडक योजनेतून बंटी पाटलाच्या प्रयत्नातून कमी कमी 1.5 कोटीचा आम्हाला तो रोड झाला आहे.
हं,
तर एका सगळ्या गावाचाच अख्ख्या पूर्ण कल आहे का आमच्या बंटी पाटलालाच मतदान होईल आणि बंटी पाटील उभे असेल तर 100% निवडून पण येतील.
हं. निवडून येतो.
100%.
आता नवीन चेहरा समोर येतात, त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. फक्त आम्ही एकच दे, फक्त वळसे पाटलांच्या मागं खंबीर उभे.
वळसे पाटलांच्या.
हां, आणि बंटी पाटलाला मतदान करणार सगळे लोक.
रवी वळसे पाटील चेहरा समोर येतोय.
नाही, विचारच नाही. म्हणजे काय, आम्ही फक्त एकच then, फक्त आमचा जो उमेदवार बंटी पाटील, वळसे पाटलांचा जो उमेदवार तो आमचा उमेदवार.
वळसे पाटील देतील तो उमेदवार.
हां, वळसे पाटील देतील तर हा तो उमेदवार आमचा.
वळसे पाटील ठरवतील तो उमेदवार. बदल नाही होणार का?
नाही.
नाही.
नाही होणार.
काय वाटतं, काय काम आहेत विवेक वळसे पाटलांचे?
हां, विवेक वळसे पाटलाचं आमचं मंदिराचं काम केलं त्यांनी, असं आहे.
विवेक वळसे पाटलांचे काय काम आहेत? हम्म,
मग आमच्या जवळजवळ 50 मतदान आमचं आहे.
हम्म,
आमचं मतदान सगळं त्यांना वळसे पाटला दिलीपा याला जाणार, विवेक पाटलाला, असं आहे.
हम्म. कुठंतरी बदलाचं वारं दिसतंय.
नाही नाही, बदलाचं वार नाही, पण आता त्यांनी आपली कामं केल्यात म्हणून आम्हाला त्यांच्याच पाठीमागे आम्हाला राहावं लागेल, असं आहे.
रवी वळसे पाटलांना ओळखता का?
नाही, ओळखतो त्यांना.
कसं आहे काम त्यांचं?
काम आता तो जर समजा जर लई याच्यातच नाही म्हणल्यानंतर मग येणं जाणं आता आमच्याकडे जास्त बंटी पाटलाचंच असते त्यांना संपर्क.
वेगवेगळं रवी वळसे पाटील जे आहेत निरगुडसर गावचे सरपंच तुमच्या शेजारी आहेत, त्यांचा संपर्क कसा आहे या भागामध्ये?
मग आता त्यांचा संपर्क कसा, आता येतात ते जातात भेटतात, एवढं होतं आहे बा. बाकी काय कामाचं काय अजून नाही त्यांनी काय.
बदल होईल असं वाटतं?
नाही, बदल नाही व्हावा, नाही व्हायचा बहुतेक असा अंदाज आहे आम्हाला.